हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण रव्यापासून झटपट रेसिपी तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप बारीक स्वच्छ चाळून घेतलेला रवा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा कप फ्रेश दही घालायचं आहे. सारख्या कपाने 1 कप पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने सर्व एकजीव झालं. याला 10 ते 15 मिनिटे झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. 15 मिनिटानंतर पाहूयात, छान फुललेला आहे रवा आणि एकदम घट्टसर बॅटर झालेला आहे. आता आपण यामध्ये काही भाज्या ॲड करूयात. तर त्यामध्ये मी घेतलेला आहे बारीक कट करून घेतलेला कांदा, टोमॅटो, पत्ताकोबी घेतलेली आहे बारीक कट केलेली, इथे बीन्स घेतलेले आहेत बारीक कट करून आणि कोथिंबीर घेतलेला आहे भरपूर. 2 मिरच्यांना छान क्रश करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा पांढरे तीळ वापरायचे. हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुमच्याकडे इथे भाज्या जर अवेलेबल नसतील तर ज्या भाज्या असतील तुमच्याकडे त्या इथे वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. बॅटर खूप घट्टसर वाटत आहे, त्यामुळे मी 1 कप आणखी पाणी ओतत आहे, थोडं थोडं करून. सर्वच पाणी एकदा घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला इथे. आपल्याला अशा पद्धतीचा बॅटर हवा, एकदम पातळही नको आणि घट्टसरही नको. पाहू शकता अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर हवं. आता एका ताटाला किंवा पसरट भांड्याला तेल लावून घ्यायचं. अर्धा चमचा तेल टाकलं, व्यवस्थित सर्व साईडने एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. आता आपल्या बॅटरमध्ये 1 पॉकेट इनो घालायचं आहे. कोणत्याही फ्लेवरचं तुम्ही ते घेऊ शकता. अख्खा पॉकेट इथे ओतायचं आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करून घ्यायचं. इनो टाकल्यानंतर आपल्याला इथे जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. तेलाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये संपूर्ण बॅटर अशा पद्धतीने ओतायचं आणि वरच्या साईडने थोडं टॅप करून घ्यायचं, म्हणजे एकसारखी लेअर तयार होईल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये याला स्टीम करून घ्यायचं. वरून झाकण लावून 15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटे झालेले आहेत, चेक करूयात. एकदम ड्राय झालेलं आहे वरून आणि सुरीलासुद्धा काही चिकटलेलं नाही, म्हणजे समजायचं की रेसिपी तयार झाली. आता आपण याला थंड करून घेऊयात. तर 5 मिनिटे थंड करून घ्यायचं. तर थंड झालेलं आहे. आता आपण याला कट करूयात. आवश्यक त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता.
तर अशा पद्धतीने मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेते आहेत पीसेस. आता एक पीस काढून बघूयात कसं झालं ते. थंड झालं की लगेच निघते, गरम असेल तर थोडं तुटू शकतं. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने मस्त शिजलेला आहे आणि छान जाळीदारसुद्धा झालेला आहे. दुसरासुद्धा मी अशाच पद्धतीने काढून दाखवणार आहे. पाहू शकता हा सुद्धा ताटाला जास्त चिकटलेला नाही आणि दोन्ही साईडने छान लेअर तयार झाली आणि जाळीदारसुद्धा झालेला आहे. सर्व पीसेस मी अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. तर सर्व पीसेस मी काढून घेतलेले आहे. याला तुम्ही असंही खाल्लं तरीही चालेल, खूप टेस्टी वाटतं. पण आपण थोडं ट्विस्ट देणार आहोत. तर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे अर्धा चमचा. तेलाला छान पसरवून घ्यायचं सर्व साईडनी. तेल छान गरम झालं की यावरती मोहरीचे दाणे टाकायचे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत वरून आणि यावरती ते पीसेस ठेवायचे आणि दोन्ही साईडने छान रोस्ट करून घ्यायचं. आता याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय न करता सुद्धा रेसिपी खूप हेल्दी आहे आणि खूप छान वाटते खायला. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आणि जर अशा पद्धतीने फ्राय केलं तर बाहेरून क्रंची आणि आतमधून एकदम सॉफ्ट अशा पद्धतीचा नाश्ता तयार होतो. तर दुसरे पीसेससुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेते मी. थोडं तेल गरम केलं, त्यावरती मोहरी आणि तीळ घातले आणि त्यावरती अशा पद्धतीने ठेवलं. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप हेल्दी रेसिपी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.